मम्मा काय करतेय?
आज आषाढी एकादशी आहे ना.
हम्म?
शाबू तांदळाचे वडे खायचे का? आ?
हा.
अजून हे बघ, एवढे तळायचे. आ? सकाळी खिचडी केली होती, आता वडे गरम गरम. हं?
हम्म.
अजून काय पाहिजे?
काय नाही.
हा?
काय नाही.
वडे खायचे होते ना तुम्हाला?
हो.
मग वडे केले ना आता मी.
हम्म.
हा?
हम्म.
आता अजून काम आवरायची पडल्यात. हं? कपड्याची घडी मारायची आहे. हा?
हम्म.
आणि श्रेया तर अभ्यास करते, नाही तर तिने केलं असते कपड्याची घडी. झाडू आहे, पोतं मारायचं. आम्ही दोन टाइम झाडू पोतं करतो, नाही तर आमचे मालक ओरडतात आम्हाला. दोन्ही टाइम करायचं, घाण होतं घर. लहान बाळ असते ना की घर घाण होतं, खेळतात. आता वडे झाले की मग हे करायचं. वडे खिचडी आता थोडीशीच राहिली होती सकाळी खाल्लेली. आणि दही पण आहे, इथं दही आहे. हां, बघू अजून वेपर्स पण आहेत. कसे झाले आमचे वडे सांगा आम्हाला. हां, एकही फुटला नाही अजून. हां, आणि फुटत सुद्धा नाही माझ्या हातून. तरी अर्धे संपले पण गरम गरम.
<laughs>
श्रद्धाने आणि ह्यांनी खाल्ले. हां, है ना, श्रद्धा आणि तिच्या पप्पांनी.
हा.
हां, गरम गरम. आता श्रेया, मी आणि लाडू.
हम्म.
है ना?
हो.
भरपूर झाले तरी वडे. आज पालखीच्या लोकांची आठवण येते. किती लोक होते आमच्या इथं, बघितलं ना पालखीला?
हो.
आज येते आपापल्या घरी गेले असतील पंढरपूरमधून.
हम्म.
कसं वाटत असेल ना त्यांना?
नाही, श्रेया काय करते बघा, बघा श्रेया काय करते. हा, तिथं बसून अभ्यास करते ना, आम्हाला ज्ञान शिकवते कसं हे करायचं, काय करायचं.
<laughs> हो.
हा? मग इकडे ये आणि तू कर. हा.
ये इकडं मग.
आणि इकडं काय पाहिजे? मिरची पाहिजे, मिरची. हा?
कुठं?
मिरची मिरची.
<laughs>
हा, लगेच तोंड कसं घेतलं. आणि हे श्रेयाने बघा काय पसारा केलाय. वेपर्स खाल्ले, कागद तशीच पडल्यात, कपड्याची घडी पडली. हा, असा पसारा करतात नुसतं दिवसभर.
एम.
आणि वातावरण बघा कसं आहे पावसाचं. हा? राहून राहून पाऊस येतोय, राहून राहून. हा, एकदम असा.
आताच पाऊस येऊन गेला है ना मम्मी?
हा, पाऊस येऊन गेला आणि आता आम्ही गरम गरम वडे खाणार है ना श्रद्धा?
ओ, गरम गरम, एकदम गरम.
गरम गरम.
<laughs>
श्रद्धाचे आमचे गरम गरम वडे खायचे, गरम गरम. हा? जे मला कोण बोलतं ना, तुला काय काम असतं तेव्हा घरी येऊन बघा काय काम असतं ते. आणि तिथं वाजलेत बघा किती आणि मी काय करते. सकाळचा स्वयंपाक झालाय, खिचडीचं झालं, त्यानंतर हा आणि आता वडे. दिवसभर स्वयंपाकच आहे. तरी मधून काम करून पण येते. कामावून आलं की हे ड्युटी आमची, है की नाही?
हो.
हं?
हम्म.
आणि आवरून गेलेलं परत पुरी पुरी पसारा करतात. एवढा पसारा करतात ना, कधी कधी लय राग येतो मला. आणि मग सॉरी बोलतात. सॉरीनी काम होतं का? हा.
होता की.
काय होतं?
सॉरी बोलून आहे ना, परत ते काम करायचं.
हा. हा.
हम्म. मग झालं सॉरी.
हा. तर आता थोडेसेच, आता थोडे पाच सहा राहिले ते तळते, झालं मग. आणि मला पसारा आवडत नाही मेन गोष्ट. घासायला.